राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने एक फेब्रुवारी रोजी गुरुवारी पहाटेच्या सुमारास मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर या हातभट्टी दारू निर्मिती ठिकाणावरून सोलापूर शहराचा दारूचा पुरवठा करणाऱ्या तीन मोटरसायकली पकडल्या. या कारवाईत भरारी पथकाने सोलापूर हैदराबाद रोडवर पाळत ठेवून बाळू काशीनाथ पवार व एकोणचाळीस, राहणार मुळेगाव तांडा या इसमास पाच रबरी ट्यूबमध्ये चारशे लिटर हातभट्टी दारू त्याच्या होंडा कंपनीच्या दुचाकी क्रमांक एम एच तेरा सी जी सत्तेचाळीस एकसष्टवरून वाहतूक करताना पकडले. तसेच सुरेश शंकर राठोड वय चाळीस, राहणार मुळेगाव तांडा या इसमास पाच रबरी ट्यूबमध्ये चारशे लिटर हातभट्टी दारू सुझुकी ॲक्सेस दुचाकी क्रमांक एम एच तेरा डी एस ब्याण्णव शून्य नऊ या वाह यातून वाहतूक करताना ताब्यात घेतले. एका अन्य कारवाईत गोविंद बाबू चव्हाण व एकोणचाळीस, राहणार मुळेगाव तांडा याला त्याच्या सुझुकी ॲक्सेस दुचाकी क्रमांक एम एच तेरा डी एन चौऱ्याहत्तर अठ्ठावीसवरून चार रबरी ट्यूबमध्ये तीनशे वीस लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडून तिन्ही आरोपींच्या ताब्यातून सत्तावन्न हजार चारशे किमतीचा दारूसह एकूण दोन लाख सत्तावन्न हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, शिवकुमार कांबळे, जवान अशोक माळी, नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे, वाहनचालक दीपक वाघमारे यांच्या पथकाने पार पाडली.